मित्र हो, हळद अनेक गंभीर आजारांवर रामबाण उपाय मानली जाते. हळद केवळ पदार्थांना रंग आणि चव देते असे नाही, तर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हळद अतिशय फायदेशीर आहे. हळद आपल्याला कॅन्सर, हृदयरोग, डायरिया, कावीळ आणि सर्दी खोकला या आजारांपासून सुटका देण्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरते. तर अशा या Haladiche Arogyadayi Fayde जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघूयात. तत्पूर्वी आपण Aple Arogya या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, अल्झायमर डिमेन्शिया हा मेंदूशी संबंधित आजार आहे. या आजारात पेशंटची स्मरणशक्ती, विचारक्षमता, वागण्याची पद्धत, आकलन, व्यक्तिमत्व आणि आजूबाजूची जी काही माहिती जाणून घेण्याची क्षमता असते ती लोप पावत जाते. तर या अल्झायमरवरती हळद ही अतिशय फायदेशीर आहे. हळदीमध्ये डायफरल्युलॉयमेंथन तत्व असतात आणि ही तत्व या अल्झायमरवरती अतिशय उपयुक्त ठरतात. तर कॅन्सर रोखण्यासाठी सुद्धा हळद फायदेशीर असल्याचं जर्नल ऑफ कॅन्सर रिसर्चमध्ये पब्लिश झालेल्या किंवा प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार समोर आलेलं आहे. हळदीमध्ये किमोप्रोटेक्टिव्ह गुण असतात आणि हे गुण आपल्याला colon cancer, prostate cancer, T cell leukaemia, radiation tumour आणि ब्रेस्ट कॅन्सरपासून सुटका मिळवण्यासाठी मदत करत असतात. मित्र, हळदीमध्ये कर्कुमिन असतं जे इन्सुलिन लेवल कंट्रोल करण्यात आणि डायबिटीजच्या औषधांचा प्रभाव वाढवण्यात सुद्धा वाढवण्यात फायदेशीर ठरतं. त्यामुळं हळद ही डायबिटीजवरती सुद्धा अतिशय फायदेशीर मानली जाते. हळद खास करून दारू प्यायल्याने होणाऱ्या नुकसानापासून बचाव करते. जर्नल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनानुसार हळदीमुळे लिव्हरवर कोलेस्टेरॉलचा होणारा नुकसानदायक प्रभाव हळदीमुळे कमी केला जातो. कोलेस्टेरॉल नियमितपणे हळदीचे सेवन केल्याने शरीरामधील कोलेस्टेरॉल लेवलसुद्धा कमी होण्यास मदत होते. हळद पावडर गाळून ते पाण्यात मिश्रित करून प्यायल्यास पोटदुखी, पोट फुगणे, गॅस यापासून आपल्याला त्वरित आराम मिळतो. हळदीमध्ये मित्र फेनॉलिक तत्व असतात, त्यामुळं हळद जेव्हा जखमेवर लावली जाते तेव्हा जखम लगेच भरते. त्यासोबत हळदीमधील गुणकारी तत्वांमुळे इन्फेक्शन होत नाही. त्यामुळे आजही ग्रामीण भागामध्ये जर जखम झाली तर त्या जखमेवरती हळद लावली जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्दी आणि खोकला. प्रत्येक घराघरात हळदीमधील काही खास गुणांमुळे सर्दी खोकल्यावरती हळद ही वापरली जाते. घशात खवखव होत असेल तर दुधामध्ये गरम करून थोडीशी हळद, एक किंवा अर्धा चमचा हळद टाकून ती प्यायली जाते. अशा वेळेस त्यापासून आपल्याला त्वरित आराम मिळतो आणि सर्दी खोकल्यासारख्या सामान्य व्याधींमध्ये सुद्धा हळद ही गुणकारी ठरते. तर असे एक ना अनेक हळदीचे आरोग्यदायी फायदे आहेत. हा हे फायदे आपल्याला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हळदीचे आरोग्यदायी फायदे समजतील. तसंच आपण Aple Arogya या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.